जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध.
नहीं, दो महीने से मेरा प्रचार चल रहा है, ढाई महीने हुए हैं और अ, हमारा प्रचार मुद्दे पर था, काम पे था, विकास पे था, लोकशाही पे था, संविधान बचाने के लिए था अ, और उसी पर ही लोकशाही में प्रचार रहना चाहिए.
चार जूनला काय चित्र असेल देशाचं?
तुम्ही बघालच.
ताई, तापमानाचा पारा देखील चव्वेचाळीस पार होत आहे. यामध्ये मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
न- प्रचाराच्या वेळेस अ, तापमान अ, उच्चांक गाठला होता, पण तरी लोक बाहेर पडत होती, कारण का लोकांना ती गावभेटीची गरज होती आणि गावभेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली, जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाही आहे. त्या उलट आम्ही गावभेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर भर दिला. आम्ही लोकांना सांगतोय की जसं आपण गावाकडे जत्रा असली की सगळेजण जातो, तसं आज पण लोकशाहीची चा सण आहे आणि तो साजरा करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे. It is a definitely it's six times that of a Vidhan Sabha constituency and election is an election, never underestimate your opponent. But uh, the people are definitely very angry with the way the B J P has treated them in the last ten years. Sholapur has suffered hugely because of the B J P, and uh, people uh, want to take that revenge, and people want development. Now they don't want anything else apart from development. They do not believe in uh, a lot of um, uh, caste community politics, dirty politics that the B J P has played. People will not succumb to it, and people will vote for development. मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था, विकास के मुद्दों पे था. शोलापुर में I T park आना चाहिए, शोलापुर दुष्काळ मुक्त होना चाहिए, शोलापुर खड्डे मुक्त होना चाहिए, अ, शोलापुर लोड शेडिंग मुक्त होना चाहिए, शोलापुर में रोज़गार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए, एम एस पी मिलना चाहिए, कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए, दूध को दर मिलना चाहिए.
सोलापूर लोकसभेच्या मतदानाची सुरुवात सकाळपासून सुरू झाल्यापासून लोकांचं मतदानासाठी रीघ वाढत आहे. एकीकडे उन्हाचं तापलेलं सोलापुराचं ऊन तापत आहे, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस पर्यंत ऊन जात असताना लोकांचं आज सकाळपासून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना ही लोकशाहीतली देशातली सगळ्यात मोठा उत्सव आहे. मी सगळ्याला विनंती करतो, या उत्सवामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावं आणि सगळ्यांनी मतदान करावं. याच फक्त या देशाची निवडणूक आहे, या देशासाठी मतदान करायचं आहे आणि देशात आपलं हे देश कोणाच्या हाती द्यायचं हे ठरवणार, दिशा ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे सगळ्याला विनंती पुन्हा एकदा करतो की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर येऊन मतदान करावं. मला असं वाटतं की हे ओघ बघितलं असताना आज सकाळपासून भारतीय जनता पक्षाच्याकडे हे कल फार मोठ्या प्रमाणात आहे. या देशाचे ज्यांनी या दहा वर्ष कारभार सर्व सांभाळला त्याची ही पावती आहे. त्यामुळे लोक सकाळीपासूनच ह्या प्रत्येक बूथवर लाईन लावलेले आहेत आणि येणार ही निवडणूक देव, धर्म आणि देशासाठी निवडणूक आहे. मला असं भारतीय जनता पक्षाचं सोलापूरचं सीट दोन लाखच्या फरकाने निवडून येणार.
मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आवाहन करतोय की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान करावे.
बापू, खरं तर काय वाटतं?
मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा, स्थानिक सर्वच उपरे आहेत तसं तर, परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात. विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नाविलाजानं कुठला तरी उकरून काढायचा. त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं, पण केवळ टीका टिप्पणी ह्याच्यापेक्षा काय काही नव्हतं. उलट आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावरती आम्ही प्रचार केलेला आहे.
अ, सातत्याने एक प्रचार.
मला असं वाटतं की माननीय मोदी साहेब म्हणतात सर्वात म्हणजे गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचा कुराण आपलं संविधान हे महत्त्वाचं आहे आणि कुणीही संविधानाचं काही करणार नाही. उलट खरं म्हणजे आपल्याला आठवत असेल आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या चुकून मनात आणि कुणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे. आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मनं विचलित करणं हे विरोधी पक्षाचं सध्याचं धोरण दिसतं.